Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज हा अध्याय तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. म्हणूनच आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. जर का हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमचे पुढील वर्षे सुखाने जातील, यात शंका मात्र नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. हा अध्याय तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. अध्याय 44, नामस्मरण महिमा. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुगट्टी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला होता. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरे असे वाटू लागले. त्या ब्राह्मणाने श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची अर्थस्वरात प्रार्थना केली. त्यामुळे श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, तू पूर्वी जन्मी आपल्या कठीण वाणीने अनेक लोकांना दुखावलेस, अनेकांना आपला हृदयभेदी कठोर शब्दांनी घायल केले होतेस. त्याचे फळस्वरूप तुला ही पोटदुखीची व्यथी जडली आहे. तू 3 दिवस आणि 3 रात्री कुरुगट्टी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप कर. प्रभूंच्या आदेशानुसार तो वृद्ध ब्राह्मण 3 दिवस आणि 3 रात्री कुरुगट्टीस राहिला आणि त्याने अत्यंत श्रद्धाभावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी पूर्णपणे बरी झाली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मानवास आपल्या वाकदोषापासून मुक्त होण्याचा या कलियुगात नामस्मरण हा एकच मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरुगट्टी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे. यामुळे चिरस्थायीपणे परा, पाशंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री दत्त दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वायुमंडळात आज पूर्वीसारखेच वगजळ भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व, रज, तम या 3 गुणांनी अथवा 1 किंवा 2 गुणांनी परिपूर्ण असते.
या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दारिद्र्य होतो. या दारिद्र्यामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे त्यांच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्ट चक्र असे चालूच राहते. यापासून मुक्ती मिळण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असावयास हवे. यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्ट भाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुअट्टीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरण शुद्ध, अगदी पवित्र असावे. या कलियुगात जीवनसागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. त्याच्या गायेने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. कर्म विमोचन. एक क्षय रोगाने ग्रस्त असलेला गृहस्थ कुरुगट्टीस आला होता. त्याला मधुमेहाचा आजार आणि अन्नव्याधी सुद्धा होत्या. त्याला पाहून श्रीपाद प्रभूंना खूप राग आला. तो पूर्वजन्मात एक कुख्यात चोर होता. त्याने अनेक निरपराध लोकांची संपत्ती हिरावून घेऊन त्यांना निर्धन केले होते. एका उपवर कन्येच्या पिताने तिच्या विवाहासाठी संपत्ती जमा करून ठेवली होती. ती या दुष्ट चोराने हिरावून नेली होती. त्यामुळे त्या कन्येचा विवाह होऊ शकला नाही. वर दक्षिणा देण्यास धन नसल्याने योग्य वर मिळू शकला नाही. शेवटी एक वृद्ध वर दक्षिणेशिवाय विवाहास तयार झाला. या विवाहाच्या प्रस्तावामुळे त्या तरुण उपवहर कन्येने आत्महत्या केली होती. पूर्वजन्मीची अशी कर्मे असलेला तो क्षयरोगी अत्यंत दीन अवस्थेत श्रीपाद प्रभू जवळ आला आणि त्याने मोठ्या करुणपूर्ण वाणीने श्रीपाद प्रभूंना त्या दुर्धर व्याधीतून सुटका करण्याची विनंती केली. दयावंत प्रभूंनी त्याला पंचदेव पहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितले. तेथे डासांचा अत्यंत त्रास होता. तहान लागल्यास पिण्यास पाणी सुद्धा नव्हते. त्या रात्री त्या रोग्यास एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक राक्षस त्याचा गळा दाबून मारीत असल्याचे दिसले. तो घाबरून उठला आणि चौफेर पाहू लागला. ते स्वप्न असल्याची खात्री झाल्यावर पुन्हा झोपला. त्याला पुन्हा एक स्वप्न पडले. एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्याच्यावर एक बलवान मल्ल बसलेला दिसला.
त्या दोन्ही स्वप्नामुळे त्याच्या कर्मफळाचा परिष्कार होऊन तो आपल्या क्षय रोगापासून व अन्नव्याधीपासून मुक्त होऊन निरोगी झाला. अनेक वर्ष क्षय रोगाने ग्रस्त अशा रोग्यास श्रीपाद प्रभूंनी स्वप्नात शिक्षा देऊन कर्मविमुक्त केले होते. श्रीपाद प्रभूंच्या करुणमय स्वभावास सीमाच नव्हत्या, हेच खरे. श्रीपाद राजशरण प्रपत्ते. अध्याय 44 समाप्त. अध्याय 45. श्रीपाद प्रभूंचे अंतर्धान. श्री शंकर भट कुरुगट्टीस असताना आश्विन कृष्ण द्वादशी आली. त्या दिवशी हस्त नक्षत्र होते. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नान करून थोडा वेळ ध्यानस्थ बसले. ध्यानातून उठल्यानंतर त्यांनी शंकर भटास अजून एकदा कृष्णेत स्नान करून येण्यास सांगितले. त्याच्या आदेशानुसार शंकर भट पुन्हा एकदा स्नान करून आले. त्यावेळी प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे. मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरुगट्टीस गुप्त रूपाने संचार करीन. नंतर नृसिंह सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत हा महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पतरूप्रमाणे लाभप्रद होईल. तो अक्षर सत्य ग्रंथ असेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या माझ्या मंत्राचा सर्वत्र जयघोष होईल. या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल, इहलोक आणि परलोक सौख्य प्राप्त होईल. या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्यसमान मानला जाईल. तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील. तेथून निघणारे दिव्य शब्द दर्शनात येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील. हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल. मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो. तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल. तो बाप्पन्नाचार्युलू यांच्या 33व्या पिढीतील वंशजांकडून उदयास येईल. या पवित्र ग्रंथाचे अनेक भाषेत अनुवाद होतील. या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येईल आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल्य होऊन त्यांचे सकळ व्याधींपासून रक्षण होईल. एवढेच बोलून श्रीपाद प्रभू थोडा वेळ थांबले.
शंकरभट श्रीपाद प्रभूंच्या या निर्णयाने अत्यंत दुःखी झाला. हे भगवंताचे सगुण साकार रूप पुन्हा दिसणार नाही या कल्पनेने त्याच्या नेत्रातून आसवांची धारा लागली होती. ती प्रभूंना दिसू नये म्हणून त्याने आपली मान खाली वाकवली होती. श्रीपाद प्रभू शंकर भटास पुढे म्हणाले, तू माझी खूप सेवा केलीस. तू मला पित्याप्रमाणे स्नान देऊन माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटोकरपणे पाळलेस. मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे. मी नाही म्हणून तू दुखी होऊ नकोस. तू 3 वर्षापर्यंत येथेच राहा. या 3 वर्षात मी तुला तेजोवलय स्वरूप दर्शन देत राहीन. तसेच अनेक गयोरहस्याबद्दल ज्ञान देईन. 3 वर्षानंतर येणाऱ्या आश्विन कृष्ण द्वादशीस तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव. त्या दिवशी दर्शनास येणारे सर्व भक्त धन्य होतील. सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद. इतके बोलून श्रीपाद प्रभू सर्वांचा निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले. शंकर भट प्रभूंच्या त्या लाकडी पादुका हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बाळाप्रमाणे स्फुटून रडू लागले. श्रीपाद प्रभू पाण्यात दिसताच काय ते पाहण्यासाठी शंकर भटाने पुन्हा एकदा पाण्यात झेप घेतली, परंतु प्रभू त्यांना दिसले नाहीत. ते पाण्याबाहेर येऊन ध्यानस्थ बसले असताना त्यांना मनोनेत्रासमोर श्रीपाद प्रभूंनी तेजोमय स्वरूपात दर्शन दिले. श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार शंकर भट कुरुगट्टीस 3 वर्ष राहिले. प्रतिदिन मध्यरात्रीची वेळी त्यांना श्रीपाद प्रभूंचे दिव्य तेजोमय स्वरूपात दर्शन होत असे आणि गयोच्या ज्ञानाची प्राप्ती होई. शंकर भटाने योग्यांच्या अनुभूती पुस्तकांच्या रूपात लिहिल्या. ते पुस्तक हिमालयातील एक योगी येऊन घेऊन गेले. ती श्रीपाद प्रभूंचीच इच्छा असेल असे शंकर भटास निश्चित वाटले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय 45 समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. प्रत्येकाच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना.